माथेरान मुंबईच्या सगळ्यात जवळचं हिल स्टेशन. समुद्रसपाटीपासून 800 मीटर उंचीवर असणाऱ्या जागेवर बिलकुल प्रदूषण नाही आहे, कारण इथे एका पॉईंट पुढे गाड्यांना जायला पूर्ण बंदी आहे. EV रिक्षाच आता इथे नुकत्याच सुरू केल्या आहेत, पण ह्या इकोसेन्सिटिव्ह झोनच्या संवर्धनासाठी करण्यात आलेल्या ह्या प्रयत्नांमुळे इथे घनदाट झाडी आहे, गाड्यांचा गोंगाट नाही आहे आणि प्रदूषण तर बिलकुल नाही आहे. पावसाळ्यात तर निसर्ग माथेरानवर मुक्त हस्ते सौंदर्याची उधळण करतो. पावसाळ्यात इथे महाराष्ट्रातून वाईल्ड लाईफर्स herping म्हणजेच सरपटणाऱ्या प्राण्यांचा अभ्यास आणि Photography करायला येतात. गेल्या काही वर्षांपासून मी सुद्धा दरवर्षी पावसाळ्याची एक रात्र माथेरानमध्ये herping करायला जातो. टॉर्चच्या उजेडात मिट्ट अंधारात माथेरानमध्ये फिरण्याची एक वेगळीच मज्जा असते. इथे हर्पिंगला आलो की नक्की दिसतो तो म्हणजे ग्रीन वाईन स्नेक. ह्याला मराठीत हरणटोळ म्हणतात. हा एक अत्यंत नाजूक आणि सुंदर दिसणारा साप आहे. हा साप लांबट, बारीक आणि चमकदार हिरव्या रंगाचा असतो, त्यामुळे तो झाडामध्ये सहज लपतो. त्याच्या शरीराची हालचालही इतकी हळूवार असते की तो एखाद्या वेलीसारखा दिसतो. त्यामुळेच ह्याचं नाव ग्रीन वाईन स्नेक. त्याचे डोळे मोठे आणि आक्रसलेले असतात. असं म्हटलं जातं की एखादा छोटा पक्षी किंवा सरडा दिसला की हा साप एका क्षणात त्यावर झडप घालतो. शिकारीसाठी असं वेलीसारखं दिसणं हे त्याला खूप सोयीचं पडतं. हा एक दिवसा सक्रिय असणारा साप आहे आणि तो आर्बोरियल म्हणजे झाडांवर राहतो. हा माइल्डली वेनमस साप आहे जो माणसांसाठी फारसा धोकादायक नसतो. आपल्याकडे याला चुकीने खतरनाक समजून मारलं जातं, पण खरं तर हा निसर्गामध्ये कीटकनाशकांची भूमिका बजावतो. हा साप सरडे, छोटे पक्षी आणि कीटक खाऊन निसर्गाचा समतोल राखायचा प्रयत्न करतो. त्याला मारणं म्हणजे खरं तर निसर्गाचं नुकसान करणं.
इथे हमखास दिसणारा दुसरा साप म्हणजे बांबू पिट वायपर. ह्याला मराठीत चापडा म्हणतात. हिरवट रंगाचा एकटाच राहणारा हा साप घनदाट जंगलांमध्ये आढळतो आणि झाडांवरच राहतो. ह्याच्या नावातला बांबू हा शब्द आलाय ह्याच्या हिरव्या रंगामुळे, तर डोळ्याखालच्या पिट या अवयवामुळे ह्याला पिट वायपर म्हटलं जातं. हा पिट अवयव आजूबाजूच्या गोष्टींवरच्या उष्णतेच्या आधारे शिकार शोधतो. आता उष्णते आधारे जर शिकार शोधायची असेल तर आजूबाजूला थंडावा असायला हवा, म्हणूनच हा एक निशाचर साप आहे. रात्रीच्या वेळेस हा शिकारीसाठी बाहेर पडतो. त्याच्या हिरवट रंगामुळे तो झाडांमध्ये लपून राहतो. जरी हा साप विषारी असला तरी तो इतर सापांप्रमाणेच स्वतःहून कधीही हल्ला करत नाही. संरक्षणासाठी केलेल्या हल्ल्यामुळे आपल्याला सूज, वेदना तसंच रक्तस्राव होऊ शकतो. हरणटोळप्रमाणेच चापडा सापाला देखील पाहता क्षणी मारण्याचा प्रयत्न केला जातो. हा साप उंदीर, पाल, सरडे खाऊन पेस्ट कंट्रोलचं काम करतो. आपण त्याला त्रास दिला नाही तर तो मुद्दामून आपल्याला चावायला अजिबात येत नाही. काही दिवसांपूर्वी हर्पिंगसाठी आलेला माझा मित्र विक्रांत ह्याला शीलटेल साप दिसला होता. हा एक बरोईंग टाईप स्नेक आहे. हा एक बिनविषारी साप आहे जो वर्म्स म्हणजेच किडे खाऊन त्यांची संख्या नियंत्रणात ठेवण्याचं काम करतो. मागच्या वर्षीच्या herping ट्रेलमध्ये मला इथे बेडॉम्स कॅटस्नेक सुद्धा बघायला मिळाला होता. मांजरीसारख्या मोठ्या डोळ्यांमुळे ह्याला हे नाव मिळालं. ह्या वर्षीच्या herping ट्रेलमध्ये मला तरी तो काही दिसला नाही. तसंच दरवर्षी मला इथे डेक्कन बँडेड गेको देखील बघायला मिळते. ह्या वर्षी तिचंसुद्धा दर्शन झालेलं नाही. माथेरानमध्ये रात्रभर फिरताना टाईपरायटरसारखा आवाज येत असतो. तो असतो ह्या बॉम्बे बुश फ्रॉगचा. ह्यांना ह्यांच्या आवाजामुळे टाईपरायटर फ्रॉगसुद्धा म्हटलं जातं. या ट्रेलमध्ये आम्हाला इथे एक मार्बल फ्रॉग आणि इतर काही बेडूकसुद्धा दिसले. या ट्रेलचा गोड शेवट केला ह्या मलबार विस्लिंग थ्रशच्या सुंदर आवाजाने.
मुंबईच्या आजूबाजूला herping करण्यासाठी माथेरानसारखं इतकं सुंदर इकोसेन्सिटिव्ह झोन आहे, ही मुंबईच्या वाईल्ड लाईफरसाठी एक आनंदाची बाब आहे. नेरळ माथेरान ट्रेनच्या या ट्रॅकवरून अंधारात चालत टॉर्चच्या उजेडात साप व बेडकं शोधणं ही एक वेगळीच मज्जा असते. तुम्ही सुद्धा जर herping साठी माथेरानला जाणार असाल तर ह्या साप आणि बेडकांना काही त्रास न देता सुरक्षित अंतरावरून त्यांचे फोटो काढा आणि इथल्या पर्यावरणाला आपल्यामुळे काही त्रास होणार नाही ना ह्याची काळजी घ्या. Thank you.